कुत्र्यापरी गती दारु वाल्यांची, हे वय ते उत्तर. लहान लेकरू चुपचाप आहे, त्या मायच्या जवळ लेकरू बसून आहे मांडीवर, आणि हे पिऊन पिदाळ वाया गेलं. या मायला गलतीनं झालं, नजर चुकीतली आवल्यात. म्हणून लेकर पैदा कराल तर हिशोब करून पैदा करा. लेकर आपल्याला मालूम आहे कोण्या दिवशी पैदा करावं लागते हे देवाच्या हातात नाही. आजोबा तुम्ही आ म्हातारे, आजोबा तुम्ही आ म्हातारे, देवाच्या हातात नाही, डॉक्टरच्या आणि आपल्या हातात आहे कोण्या दिवशी मॅन्युफॅक्चर. आता शिकले सवरले लोक लेकरू कोण्या तारीखले पाहिजे ते आपल्या त्याच्या मनावर आहे. 1 जानेवारी विड्रॉ, पोट कापलं शिजर. आता मी नॉर्मल मध्ये झालो मावशी. मला मायच्या बाळणपणाले मांगी नव्हती, 5 मिनिटात झालो मी. 1 2 5व्या मिनिटात मा बापाच्या हातात जू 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 जू. पाहिलं ना कसा हँडसेट पैदा झाला. उद्या 10 वाजता उर्दू शाळेत माय वडिलाच्या पुण्यतिथी निमित्त लेटर बुक वया वाचणार शिरसोली. उद्या 10 वाजता माझं गाव आहे इथून 425 किलोमीटर. आणि दुपारी देहदान 6, 7, 8 विद्यार्थ्यांना निबंध वक्तृत्व स्पर्धा घेतली महापौराने. देहदान, नेत्रदान, रक्तदान. म्हणून मी माझ्या बायकोचं देहदान केलं. का? 4 क्विंटल इंधन जाळू नका आणि नदीतलं पाणी खराब करू नका आणि बापाने केस देणं बंद करा. तुम्ही लोक का देता मालूम आहे? त्यानं दिला म्हणून मी द्यायला, त्याची लाल आहे म्हणून मी लाल आहे. घाल चुल्यात. अभि अक्कल वापरणं, चिकित्सा करणं. मी मा बापाले केस दिले नाही, मा बायकोली केस नाही दिले. तुम्ही केस देता, केस तुम्हाला मालूम आहे केस काऊन देता? मुंडी द्या ना, एक हात द्या.
तुम्ही केसच काऊन देता? तुम्हाला मालूम आहे केस 15 दिवसांनी येतेच. बापाला जर द्यायचा आहे मेल्यावर दारू द्या, बिडी द्या, तंबाखू द्या. आहे काय तुमच्यात एखादा की मी आजपासून दारू पिणार नाही? एखादा तरी तरुण मुलगा उभा राहते, एखाद्याने उभं राहा की मी जीवनात दारू पिणार नाही. द्या ना काय द्यायचं. ठाणेदार साहेबाच्या हातानं सत्कार करतो, पण मला मालूम आहे तुमच्या फक्त कीर्तन ऐकता. वा वा महाराज, तुमचा कार्यक्रम आम्ही युट्यूब वर पाहतो. नको पाहणं बंद कर, हे नाटक कमी कर. 3-3 घंटे गमावले आयुष्याचे. रिझल्ट काय? एखाद्यानं तो उभा राहा की मी आजपासून तंबाखू खाणार नाही, खर्रा खाणार नाही, बिडी पिणार नाही, एखाद्यानं तरी. आणि काय करतात साहेब कीर्तन भागवत रामायण एक नाही, फक्त मनोरंजन म्हणून वापर करतात. बरं एवढं तरी म्हणा की मी आजोबा आजी गेल्यावर देहदान करीन, नेत्रदान करीन, मेल्यानंतर अवयवदान करीन. मा भावानं, मा गजानन, त्याच्या बायकोनं गजानन आता वाढदिवसाच्या दिवशी आला म्हणे, बाबा सत्यपाल भाऊ म्हणे, जसं आजोबाचे तुम्ही डोळे दान केले, जसं म्हणे वहिनीचं देहदान केलं, असं आम्ही मेल्यानंतर आमचं देहदान मेडिकल कॉलेजला करू. असा आहे माझा भाऊ गजानन. तुम्ही दारू देत ना, किती बायका विधवा बसेल आहे तिथं. बाई उभी राह, हिचा नवरा दारू पिऊन मेला, दुसरी बाई ते मंगा राहिली ते नाही, आता दुसऱ्या ताईनं उभं राहा. ज्या बाई राहणार विषय बाकी आहे. ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला तिनं उभं राहा.
एक मिनिट उभं राहा.
आणि नशीब राहत तर तुम्ही बाकीच्या बायाला मालूम आहे ना हिचा नवरा मेला म्हणून, तुम्ही तिने हिंमत द्या आणि उभं करा. दोन असल्या तर दोघी उभ्या राहा. राम आहे उभ्या. तुम्हाला शपथ आहे बिरसा मुंडाची, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईनं उभं राहा. आणि ते बाई राहत नसल तर तिने बाजूच्या बाईने मालूम आहे ना हिचा नवरा मेला म्हणून, तिने उभं करा तुम्ही. राहा उभ्या. होय मागं नको पाहू, तुझ्या मायले पाहिलं नाही का, तुझ्या बापाले आलं काय दुसऱ्याची बाई पाहायची एड्स होईल ना तुले.
हा करायची बाई उभ्या दे रे साडी दे, उभ्या राहा. याच्यातले दारू पिणं बंद करतील ना बाई, तू उभी राहिली तर त्याला संसाराचा खाना खराबा झाला हो. दारू पिऊन नाही मारी जावा माझा बाप म्हणा.
दारू पिऊन माझा बाप
ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईला उभं करा आणि महिला मंडळानं गावागावातली दारू बंद करा. मी या साड्या वापस नेऊ का? बहिणीची साडी वापस नेते असते का?
बाहेरगावचे असतील तरी चालते ना.
बाहेर गावची चालतात ना, काय करणार ते? बहीण ते बहीण, गावातली असो की पोटची असो, की मामांग पैदा हो की मा नंतर पैदा हो, बहीण ते बहीण, मानलं तर बहीण. हा राह उभ्या, हे चांगलं आहे का बाई? राह उभी, हिंमत ठेवत जा बाई, नाही तर पुरं गाव विधवा व्हायच्या मागा लागेल ना.
त्या राहिले का त्या उभ्या आहेत म्हणतात.
राहायला काय उभ्या?
हा त्या लाईटां दिसून नाही राहिला.
हात द्या जी, हात द्या मला. हा धन्यवाद. साडी पाठवतो ताई, कारण यायला लय वेळ लागत. बाबू हाताना हात जाऊ दे.
घे रे, ये लवकर, दुसरा लवकर तोच ना ये लवकर,
अरे मुखी बंदी झाली आता.
जाऊ दे हाताना दे लवकर.
हाताना साडी फेकायची नाही,
तुम्ही उभेच राहा साडी येईपर्यंत.
हँड टू हँड. अजून दुसऱ्या बाईने उभ्या राहा. ह्या साड्या घरी नेऊ काय हो मी? तू मला हलकट भाऊ समजत का हो? राहा दुसरीनं. ते बहीण राहिली उभी. नऊवारी आली आहे की गोलसाडी वाली बाई? गोलसाडी वाली. हा हे दे रे बाबू, इकडे जाऊ दे.
इकडे आता बरोबर अरे जाऊ दे, उभ्याच राहा.
हँड टू हँड. ज्योत शे ज्योत फेकू नको. अजून आहे तिसरी दे, जाऊ दे. आपल्याला काय कमी दिलं देवानं, ऍक्सिडेंट झाल्यावर मरा लागत. या बहिणीचा आशीर्वाद तेवढाच भेटन. ती चिंदी बांधते द्रौपदी झाल्या का?
ओके
इज्जत ठेवू नये. द्रौपदी किती झाल्या साड्या? आपण दररोज 3 देतो. शाल दे त्या बाईला.
हा, हे शाल जाऊ दे. याच्यात हे शाल कमी पडीन ना, 100ची नोट टाकायची. हा, हे 100 रुपये जाऊ दे, हँड टू हँड, हातानं हात.
विचार कुठं पोहोचले का?
बाई साड्या पोहोचल्या काय? मला माफ कर माय, मला काय मालूम नाही येते. आता साडी ना शाल 100 रुपये पाठवले मा नातवासाठी, मा भाच्यासाठी. हा, धन्यवाद. नाही हिंमत केली तुम्ही तिन्ही बायांना. काय निर्व्यसनी गाव आहे होय साहेब, किती बायका विधवा केल्या गे. अरे ओ अंबोरा मा बमलेश्वरी या दारू पायी विधवा त्या केल्या माय बहिणा. म्हणून बाबू दारू बंद करा, बीडी पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, आणि पोरा पोरीनं कोण्या पोराच्या आणि पोरीच्या प्रेमात पडू नका. पोरीले सांगतो बाई, किती गोड बोलू दे, तो म्हणेन चाल तुले जंगलात नेतो एकांतात, जाऊ नको बाई, तू जाशील त्याच्या संग त्याच्या हत्या, तो फक्त तुले म्हणते तू मेरी जान.
मेरे सीने में तेरा दिल धड़के, मेरे सीने में तेरा दिल, दिल रंग जीना है मुश्किल, मरना है आसान.
2.5 तास झाले भले बंदच करावं नाही वाटून राहिलं बाबू. 2 तासात कीर्तन बंद करतो, पण तुम्ही सख्खे मायबाप भेटले. तुम्ही सख्खे बाबांना मध्ये हो माय सख्खे बाबांना मग सातबाऱ्यात नाव लिहा मला. तुम्ही काही उठत ना. अजून ऐकायची इच्छा आहे काय? मेमरी कार्ड घेऊन जा, माझ्याकडे फोटो आहेत बाबा. तुम्हाला जर तुमच्या वडिलाच्या निमित्तानं कोणाला द्यायचा असेल तर 150 रुपयामध्ये फोटो आहे गाडगे बाबाचा, तुकडोजी बाबाचा 150चा. आणि माझ्याकडचं कॅलेंडर जरूर नाही, कोण्या पंचांगवाल्याला विचारायचं नाही. एकादशी कधी आहे, पोराचं नाव काय घेऊ, हे गुलामगिरी बंद करा आता. आणि मायबाप मेल्यावर यायले काही दान दक्षिणा देणं बंद करा. बाप कोणाचा मेला? आपला. दक्षिणा कोणाला देतात? गरीबाच्या लेकरायले खाऊ घाला. हे पहा आता मी लेटर बुक वया वाटून राहिलो म्हणून सांगतो, दान अशा माणसाला करा ज्याला गरज आहे. पहा साड्या कोणाला दिल्या? ज्याला गरज आहे. उद्या लेटर बुक वाया कोणाला वाटतो? ज्याला गरज आहे. पैसे कोणाला? माई चप्पल तर मी 100 रुपयाची घेत नाही माझ्या इमानानं, 50 रुपयाची चप्पल आहे. कहून स्वतःचा खर्च कमी केला. हे बन्यान आहे ना अंगातलं, हे माय मेलेल्या बापाचा. आणि तुम्ही सासऱ्याच्या कपडे जाळता, तुम्ही बाया सासूच्या साड्या जाळता, सासऱ्याचा सातबारा काऊन नाही जाळत हो तू? मतलबी सासऱ्याच्या नोटा काऊन नाही जाळत? मी मा बाबाचे जुने बन्यानही घालतो. 75 रुपयाचं बन्यान आहे ना भाऊ, हे वाचवायचं आणि लेकराईले 100ची नोट द्यायची, समाधान भेटते. दुसऱ्याले सुख द्या. गई दीप जले आना,
जब शाम ढले जाना
इतराले मदत करा, देवाले बकरे कोंबडे कापू नका. तुमच्या पोराले कापा ना तुम्ही, बकऱ्याले मायबाप नाही.
आत्मा धारा
म्हणून बाबू अंधश्रद्धा काढा, जुन्या रुढ्या काढा, कोणावर अन्याय करू नका, भांडणं करू नका. गावात पाणी अळवा पाणी जिरवा नाही, एकामेकाले अळवा आणि एकामेकाची जिरवा. हे बा याला म्हणतात. मी अंबोरा गावाच्या मायबापांना धन्यवाद देतो, शपथनं धन्यवाद देतो. आनंद झाला बाबू. 10,000-10,000 रुपये दिले वर्गणी. हिरालालजी घरात, लेवीजी घरात, अशोकजी बावने 6,000, विजय पत्नी बुधरामजी यादव 5,000, उमेद धानगाय 5,000, नरेश भाऊ सहारे 3,000, इनजी कवा 3,000, द्वारकाभाऊ धरमगुळे 2,000 आणि मुस्ताक भाई मुसलमानांनी दिले ना. आणि काही लोक हिंदू मुसलमानात आगा लावतात. आता नवीन नाटकं केले, आपल्याला बोलता नाही येतच. तुम्हाला आम्हाला भलत्याच विषयात घुसून गेलं येईना. जसं मगा म्हटलं नाही, अ भाई खाली बघ, ते बाय अजूनही पाहिजे, अ लाईन नको मारू. म्हणजे तुम्हाला तुम्ही समजून घ्यायचा अंदरू तुमचं तुम्हाला भडकोकलं दिलं लो. आणि खरा मुद्दा आहे शेतकऱ्याचा. आत्महत्या करून मरून राहिले शेतकरी, त्याच्या उत्पादन खर्चावर भाव नाही, निसर्ग साथ देत नाही, तुमच्या पोट्याले नोकऱ्या नाही, रोजगार नाही. तिकडून लक्ष कसं हटवा म्हणून दिलं गो तुम्ही इकडे. म्हणजे अरे बांधारे. जरा डोकं चालवा. सत्यपाल सांगते, मी खरं बोलतो, मला मारून टाकते नाही, गोळीबारात मारतील मला, मालूम आहे. चाकून तर मेलो नाही मी. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, नो जयते. मला कीर्तन झोमते काही लोकांचे, अंगार होती त्याची. आमच्यावर एवढे अन्याय केले जन्मभर, एकलव्यापासून, तुकारामापासून, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून, तेव्हा तुम्हाला शरम नाही वाटली? आता आम्हाला घुमवता तुम्ही. आता जिवंत माणसाकडे लक्ष ठेवा, हे माणसं मरून राहिले आणि हे दुधाचा अभिषेक करून राहिले मूर्तीवर. हो हा ही हो हा ही हा, डोकं वापरा. देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे.
मुनी नाही भाव म्हणे देवा
राम आपल्या आचरणात आणा.
भेटाय खरा.
आपल्या बायकोवर अन्याय करू नका, आपल्या भावावर प्रेम करा, आपल्या आईबापाची आज्ञा पाळा. दशरथानं दिलेलं वचन रामानं पाळलं आणि वनवासात गेले. प्राण जाय पर बचन न जाय, रघुकुल रीत सदा चली आई. प्राण जाय पर, प्राण जाय पर बचन न जाय. द्या म्हणजे तुम्ही म्हणून वचन, मी आजपासून पेणार नाही. एखाद्या मुलानं उभा राहा, माझं लग्न मी कमी खर्चात करेन, सामुदायिक करेन, वाईट व्यसन करणार राहणं उभा. छाती पाहिजे. शपथ द्या विद्यार्थ्यांना, करा हात वर करा, मला शपथ द्या विद्यार्थ्यांना.
सर्वांनी असे हात करा.
म्हणा, आम्ही वचन देतो की जीवनात कधी दारू पिणार नाही, बिडी पिणार नाही, दिवाळीला फटाके फोडणार नाही, प्रदूषण करणार नाही आणि रंगपंचमीला रंग टाकून पैशाची धुळदाणी करणार नाही. कारण देशाचे जवान त्यांचं रक्त सांडून रंगपंचमी आपल्या जीवनाची होळी करत आहे. म्हणून आम्ही होळीले लाकडंही जाळणार नाही, ग्राम सफाई करून कचऱ्याची होळी पेटू. भारत माता की. आणि येणाऱ्या 31 डिसेंबरला दारू पिणार नाही, मैत्रिणीले कोपऱ्या कापऱ्यात नेणार नाही. एक घटना घडली ना, मैत्रिणीले घेऊन गेला कोपऱ्यात, म्हणजे अश्लील चाळे करायला. तिले कोपऱ्यात नेलं, दुसरे 3-4 पोट्टे आले, याचे कपडे काढले, याच्या अंगात रक्ताचा पत्ता नाही, फक्त तू मेरी जवान. मुके घेते तर 2 फूट गाल अंदर जाते. आता मी म्हातारा माणूस आहो, त्या मोबाईलचे मुके घेऊ घेऊ काही काही पोट्टे पागल झाले, दिवसभर मोबाईल. हो ना, मोबाईल पाहायचा आहे तर सत्यपालचं कीर्तन ऐका, निवृत्ती महाराजचे कीर्तन ऐका.